गुड इव्हिनिंग मित्रांनो. आज आहे पाच सप्टेंबर दोन हजार पंचवीस. आज तुमच्यासमोर परत मी एकदा प्रत्यक्ष मी समोर असून व्हिडिओ सादर करतोय, याचा मला खूप आनंद होतोय. तुम्हाला भेटल्यासारखं वाटतंय. तर आज आपण पोस्ट टाकलेली होती, कालही दोन तीन पोस्ट टाकलेल्या होत्या. ह्या पोझिशनल ट्रेड्सच्या सगळ्या पोस्ट होत्या. म्हणजे आपण सगळ्या पोझिशनल ट्रेड्स आपण करत होतो आणि गेल्या तीन चार महिन्यामध्ये हे सगळे शेअर्स मी जमा केलेले होते. पडले की अजून जमा करत होतो. याला पोझिशनल ट्रेड असून सुद्धा कुठेही स्टॉप लॉस लावलेला नव्हता, कारण आपण निवडलेले शेअर्स हे फंडामेंटली स्ट्रॉंगच होते, पण त्याच्यामध्ये मुवमेंट्स फार कमी होत्या. कारण निफ्टी फिफ्टीचे अव्वल दर्जाचे हे शेअर्स होते किंवा निफ्टी हंड्रेडमध्ये असलेले हे शेअर्स होते, किंवा म्हणजे नेक्स्ट फिफ्टीमधले म्हणता येईल. तर हे शेअर्स हे बऱ्यापैकी चांगले आणि कित्येक काळ अस्तित्वात असलेल्या कंपन्यांचे शेअर्स होते. म्हणजे असे नाही की हे नवीन कंपन्या वगैरे आहेत त्याच्यामुळे. आणि ह्याच्यामध्ये मर्यादितच चढउतार होत असल्या कारणाने याला स्टॉप लॉस लावण्याची गरज नव्हती, म्हणून या कंपन्या सिलेक्ट केलेल्या होत्या. तर ह्या कंपन्या ह्या आपण ज्या ठरवलेल्या होत्या त्या सेक्टरमधल्याच आहेत. म्हणजे F M C G, consumption, त्याच्यानंतर फायनान्समधल्या वगैरे अशा कंपनीजच ह्या आहेत. याच्या बाहेरच्या कुठल्याही कंपन्या नाहीत. मी याच्या बाहेरच्या फारशा कंपन्यांना हात लावत नाही, फंडामेंटलला हात लावतो. फंडामेंटलला ज्या चांगल्या कंपन्या आहेत त्या चांगल्याच आहेत आणि त्या मी ॲक्युमुलेट करतोच आहे. जसे त्या कंपन्यांचे शेअर्स पडलेले असतात ते लगेच मी विकत घेतोय. आता तुम्ही म्हणाल की फंडामेंटल स्ट्रॉंग शेअर्स कसे पिकअप करावेत किंवा मला सांगा, तर मी हे शेअर्स कधीही कोणालाही सांगणार नाही, कारण सेबीच्या अगेन्स्ट आहे ते. पण मी तुम्हाला फंडामेंटल्सचे रूल्स नक्की शिकवू शकतो. त्यापैकी आपण काही टूल्स बघतोय सध्या, तर ही टूल्स मी टाकतच राहणार आहे, जसं जमेल तसं टाकणार आहे. लवकरात लवकर टाकण्याचा, सगळे टूल्स टाकण्याचा प्रयत्न करीन मी. पण फंडामेंटली स्ट्रॉंग शेअर्स माझ्या जानेवारी फेब्रुवारीच्या महिन्यामध्ये मी तुम्हाला बऱ्या ह्या व्हिडिओमध्ये सगळे फंडामेंटली स्ट्रॉंग शेअर्स हे सुरुवातीला कसे निवडावेत हे मी तिथं सांगतोय. आणि हे निवडून सुरुवातीला पेपर ट्रेड करायचं आहे, कारण सुरुवातीला तुम्ही निवडलेले शेअर्स चांगले खरंच असतील याची गॅरंटी ही सांगता नाही येणार. तर त्या दृष्टिकोनातनं तुम्ही पहिल्यांदा पेपर ट्रेड करा. तुम्हाला एकदा कॉन्फिडन्स आला की नाही आपण व्यवस्थित शेअर्स निवडू शकतोय आणि फंडामेंटली स्ट्रॉंग आहेतच हे शेअर्स, हे पडत नाही आहेत. तर हे जेव्हा तुम्हाला लक्षात येईल तेव्हा तुम्ही मग ट्रेडिंग चालू करू शकता. तर ते कसे निवडायचे ह्याच्याकरता माझे जानेवारी फेब्रुवारीचे व्हिडिओज बघा. आणि आत्ता मी तुम्हाला विकलेल्या कंपन्या माझ्या ज्या आहेत ह्या तुम्हाला दाखवतोय, ह्याही स्टडी पर्पज करता निवडा, पण हे पोझिशनल ट्रेड्स आहेत. फंडामेंटली स्ट्रॉंग कंपन्या मी तुम्हाला कधीही सांगणार नाही. अगदी मला फोन केला तरीही मी तुम्हाला सांगणार नाही, त्या तुमच्या तुम्हालाच शोधायला पाहिजेत. कारण लक्षात घ्या, तुम्ही नोकरी किंवा तुमचा उद्योगधंदा चालू करण्याकरता तुम्ही जवळजवळ वीस ते बावीस वर्ष तुम्ही शिक्षण घेतलेलं आहे. त्याच्यानंतर तुम्ही केपेबल झालेला आहात की काहीतरी जगामध्ये पैसे कमवता येऊ शकण्याकरता. आणि जर तुम्हाला तुमच्याकडे दोन पैसे आहेत म्हणून तुम्ही इन्व्हेस्टमेंट करून मी कसेही पैसे काढीन असा जर का तुमचा विचार असेल तर शेअर बाजार तुमच्याकरता नाही आहे. तर शेअर बाजाराचाही अभ्यास करणं आवश्यक आहे. साधारणतः एक दोन वर्ष केला किंवा सगळ्यात चांगलं म्हणजे एक सायकल जर का तुम्ही कंप्लीट केली चढ उताराची, म्हणजे असे शेअर मार्केट वर गेलं आहे आणि वरनं खाली पडलेलं आहे, हे एक सायकल तुमचं पूर्ण झालं किंवा वरनं खाली पडलेलं आहे आणि परत वर गेलेलं आहे, असं एक सायकल तुम्ही अभ्यास केलात, मे बी एका सायकलला पाच सात वर्ष लागू शकतात, पण तुम्ही दोन वर्ष जरी अभ्यास केलात तरी तुम्हाला शेअर्सची सायकल्स मिळू शकतात. तर आपण जे चांगले शेअर्स निवडलेले आहेत, फायनान्समधले म्हणा किंवा बँकेचे म्हणा किंवा एन बी एफ सीचे म्हणा आणि कन्झम्पशनचे, नंतर F M C G, I टीचे शेअर्स, तर ह्याच्यापैकी तुम्हाला बरेचसे शेअर्स सायकल्स सापडू शकतात या दोन वर्षामध्ये. तर जर तुम्ही एक सायकल ते कंप्लीट केलं कुठल्याही शेअर्समधले तरी तुम्हाला बऱ्यापैकी कल्पना येऊन जाईल. आणि पेपर ट्रेड का का करायचा, तर पेपर ट्रेडमध्ये तुम्हाला लॉस होण्याची शक्यता खूप कमी असते, कारण पैसे इन्व्हॉल्व नसल्यामुळे तिथं आपलं इमोशन्स जे असतात हे लागत नसतात, फक्त हा रोखठोक व्यवहार तिथं लागत असतो. त्याच्यामुळे पेपर ट्रेडची एकदा सवय झाली की तोच रोखठोक व्यवहार तुम्ही स्वतःच्या आयुष्यातही करू शकाल आणि त्याच्याचमध्ये तुम्हाला पुढं पण जाता येईल, पैसे टाकले तरी तोच रोखठोकपणा तुमचा चालू राहील. लक्षात ठेवा, इमोशन्स आली कुठल्याही शेअरला तुम्ही अटॅच झालात की हा माझा लाडका शेअर आहे, तुम्ही डुबला. <laughs> हे अगदी नक्की आहे, अगदी हंड्रेड पर्सेंट नक्की आहे. तर त्याच्यामुळे कुठल्याही शेअरला किती आवडीचा असू दे, हो माझा तो आवडीचा शेअर आहे, मला डाबर आवडतो, रेकमेंडेशन नाही, ओके, मला डाबर खूप आवडतो, पण डाबरचा शेअर मी पोझिशनल ट्रेडसाठी घेतला, विकून टाकला. मला वाटतं मागच्या लिस्टमध्ये आहे डाबर विकलेला. मी त्याच्याशी अटॅच होत नाही. का नाही होत? कारण मला कितीही आवडीचा प्रॉडक्ट असला, काही असलं, पतंजली आवडीचा आहे, परवा विकले मी सगळे, सगळे नाही विकले, आहेत माझ्याकडे अजून थोडे, कारण ते वरच्या भावात घेतलेले होते, राहू द्यात. आता त्याच्यात बोनसही मिळेल, बोनस मिळाला तर किंमत वाढायला किमान सहा महिने थांबावं लागतं, माझी तयारी आहे.
पण सहा महिन्यानंतर मला त्याचे पंधरा वीस टक्के जास्तीच मिळतील. म्हणजे आपले पाच दहा टक्के वेगळेच असतात, त्याच्याहून जास्ती पंधरा वीस टक्के मिळतील हे नक्की आहे. तर हे मला माहिती आहे. का माहिती आहे? तर अनुभवाने हे माहीत झालेलं आहे की असं घडतं, प्रत्येक वेळेस घडतं. तर त्याच्यामुळे मग थांबायला काही अडचण नाही वाटत. आत्ताही पोझिशनल ट्रेडसाठी मी जास्तीत जास्त जवळजवळ सव्वा चार महिने थांबलेलो आहे. आणि तेही कुठल्या, मला वाटतं कोलगेट पामोलीसारख्या शेअर्समध्ये मी सव्वा चार नाही का आजच, हो आजच, आज सुद्धा रेड टेपमध्ये मी सव्वा चार महिने थांबले, कोलगेट पामोलीमध्ये सव्वा चार महिने थांबलेलो. की एवढं थांबण्याची माझी तयारी आहे, पण मी स्टॉप लॉस नाही लावलेला. तर हे लक्षात घ्या. ह्या सगळ्या गोष्टी स्टडी करण्याच्या असतात आणि ही स्टडी जर का एकदा तुमची पक्की झाली ना तर तुम्हाला पाठीमागे वळून बघण्याची गरज नाही. मग कितीही पैसे टाका त्याच्यामध्ये, तुम्हाला भीती नाही वाटत. आता माझी तुम्हाला स्ट्रॅटेजी सांगतो. कुठलाही फंडामेंटली स्ट्रॉंग शेअर्स आहे आणि तो स्मॉल स्मॉल कॅप कंपनीचा आहे, स्मॉल कॅप कंपनीचा घ्यायचा आपल्याला पंधरा वीस हजार कोटीच्या वरची कंपनी निवडायचीच नाही आहे, कारण ती मोठी व्हायला जास्ती वेळ लागणार आहे. म्हणजे एखादी एक लाख कोटीची जी मार्केट कॅपची जी कंपनी आहे तिला दोन लाख कोटी व्हायला तिला किती मेहनत करावी लागणार आहे तुम्ही विचार करा. किती सेल्स वाढवावा लागेल, काय काय कठोर परिश्रम करावे लागतील तेव्हा ते त्याचा मार्केट कॅप दोन लाख कोटी जाईल. पण जी एक हजार कोटीची कंपनी आहे त्याला दोन हजार कोटी व्हायला फार मोठा सेल नाही वाढवावा लागणार आहे, त्याला फक्त एक हजार कोटीच वाढवायचं आहे, किंमत फक्त एक हजार कोटींनीच वाढवायची आहे त्याची. तर हे काम सोपं आहे. तर त्याच्यावेळी अशा कंपन्या निवडायच्या की ज्या मल्टीबॅगर होऊ शकतात. मी तुम्हाला एक प्रिन्सिपल सांगितलंय छान, <laughs> लिहून ठेवा, हे टिपून ठेवण्यासारखं आहे. हे खूप सुंदर प्रिन्सिपल आहे की छोट्या कंपन्या निवडायच्या असतात, पण त्या फंडामेंटली स्ट्रॉंग पाहिजे. त्याचा कमीत कमी पाच वर्षाचा चार्ट तुम्हाला दिसायला पाहिजे, कमीत कमी दहा वर्षाचा असेल तर फार उत्तम. आणि त्याच्यामध्ये कारणाशिवाय तो खाली गेलेला नसायला पाहिजे. म्हणजे मध्ये कोविड घडलं त्यावेळेस सगळ्याच कंपन्या खाली गेलेल्या होत्या, ठीक आहे, त्यावेळेस तोटा झालेला असला तरी तो त्या वर्षीचा तोटा सोडून द्यायचा. वीस इव्हन एकवीस साली सुद्धा ती कंपनी स्टँड होऊ शकेलीच असेल असं नाही. तर हे एक दोन वर्ष तुम्ही सोडून दिली तरी चालतात. तर असं आहे आत्ताची परिस्थिती. ट्रम्पनी टेरिस टेरिफ लावलेला आहे, त्याच्यामुळे बऱ्याचशा कंपन्यांचे सेल्स डाऊन आहेत. तरी आत्ता काम कंपन्या चांगल्या कामगिरी करतायत, बऱ्यापैकी चांगल्या करतायत. तर अशा पद्धतीने तुम्ही स्टडी करायचा आहे आणि फ्युचर बघायचं आहे. फ्युचर कसं बघायचं तर आत्ता आपलं मोदी सरकारनी जी एस टी कमी केला, ओके, तर कुठल्या कंपन्यांना फायदा झाला आहे हे तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे. हे सर्व जगजाहीर झालेलं आहे की कुठल्या कुठल्या कंपन्यांना फायदा झालेला आहे. तर त्या कंपन्यांवर लक्ष ठेवा. त्यांचा आता सप्टेंबर एंड म्हणजे हा जो क्वार्टर आहे हा क्वार्टर फारसा राहिलेलाच नाही, कारण घटस्थापनेपासनं जी एस टी लागू होणार आहे. तर त्याच्यामुळे फारसे दिवस राहिलेच नाही या कंपन्यांना जी एस टीचा फायदा कस्टमरला पास करायला. पण पुढचं जे काय म्हणता येईल, पुढची जी तिमाही आहे त्याच्यामध्ये दिवाळी येते, दसरा येतोय. तर दिवाळी दसऱ्याचा सीझन मिळून पुढची जी तिमाही आहे त्याच्यामध्ये या कंपन्यांचा सेल हा तुफान झालेला असणार आहे, एक्सेप्ट आपल्या कार कार्सच्या कंपन्या, कारण इयर एंडला कोणी घ्यायला जात नाही, नवीन वर्षालाच घेतात लोक जनरली. एक दोन महिने असताना तर नक्कीच कोणी घेत नाही. आणि फार थोडी लोक असतात किरकोळ की जी नोव्हेंबर डिसेंबरमध्ये गाड्या घेतात, सगळेजण जानेवारीत घेतात. इव्हन माझ्या स्वतःच्या सगळ्या गाड्या मी जानेवारीत घेतलेल्या आहेत. <laughs> का तर नवीन वर्ष लागावं आणि विकताना नवीन वर्ष लागलेलं जरा म्हणजे लोकांना सांगता येतं की बाबा माझं मॉडेल आत्ताचं लेटेस्टच आहे, हे सांगता येतं. तर अपार्ट फ्रॉम दिस, तर पुढचा जो क्वार्टर आहे हा एफ एम सी जीच्या मार्केटला अत्यंत चांगला जाणार आहे. आणि ह्या जेव्हा जेव्हा तुम्हाला एफ एम सी जीच्या कंपन्या लोएस्ट भावात मिळतील तेव्हा पेपर ट्रेडवर घ्यायला सुरुवात करा. लोएस्ट भावात असतील. आपला लोएस्ट भाव कसा काढतो हे तुम्ही पूर्वीच्या व्हिडिओमध्ये बघा. तर त्याच्यामध्ये तुम्हाला रिझल्ट जे डिक्लेअर होतील जानेवारी दहापासून जे रिझल्ट डिक्लेअर होतील ते पुढचे फेब्रुवारी पंधरापर्यंत ह्या शेअर्सचे भाव वर जातील, आसमानाला छुतील. म्हणजे आता एफ एम सी जीची वेळ आलेली असं तुम्हाला म्हणायला हरकत नाही. मी ह्याच्यामध्ये कुठलीही रेकमेंडेशन देत नाही. एफ एम सी जीचे शेअर्स विकत घ्या असं मी म्हणत नाही, तुम्ही फक्त पेपर ट्रेडवर त्याचा अभ्यास करा असं माझं म्हणणं आहे. फिजिकली घ्यायचेच असतील तर तुम्ही तुमच्या वित्तीय सल्लागाराशी सल्लामसलत करून मगच हे पेपर ट्रेड फिजिकली शेअर्स विकत घ्या. फिजिकली म्हणजे डीमॅटमध्ये. त्याच्याशिवाय माझ्या सल्ल्यावरनं अजिबात विकत घेऊ नका. चला, बऱ्याच दिवसांनी तुम्हाला भेटल्याचा आनंद झालेला आहे. भेटूया परत असंच कधीतरी, कारण माझ्याकडे नेट नाहीये. <laughs> आमची बिल्डिंग गेली रिडेव्हलपमेंटला, त्याच्यामुळे नेट इथं एक दोन महिन्याकरता घेणं परवडणारं नाहीये. रादर इथं माझ्या फ्लॅ हा फ्लॅट भाड्याने दिलेला होता, पण भाडेकरूंनी अगोदर सोडला आणि त्याच्यानंतर म्हणलं दोन चार महिने राहिले तर आपण जरा पूर्वीचे दिवस आठवूया. पूर्वीच्या सगळ्या लोकांशी, इथं मी पंचवीस वर्ष राहिलेलो आहे या फ्लॅटमध्ये, तर म्हटलं पूर्वीच्या लोकांशी जरा काय म्हणता येईल, प्रेमाचे संबंध वाढवूयात. अजून संबंध आहेत, होते, चालूच राहतील, ते वाढवूयात म्हणून इथं मुद्दामून राहायला आलो आम्ही दोन महिने. चला भेटूया, लवकर भेटूया. Bye, good day, bye.